नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. यंदा दोन हजार चोवीसमध्ये पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबर रोजी असणार आहे. हे व्रत महिला संतानप्राप्तीसाठी तसेच मुलांचे रक्षण करण्यासाठी करतात, म्हणून याला मातृदिन देखील म्हणतात. त्याचप्रमाणे तसेच पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना तर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. पंचांगानुसार पिठोरी अमावस्या श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला येते. यंदा श्रावण अमावस्या पोळा अमावस्या तसेच दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. पिठोरी अमावस्या देशभरात कोणत्याही ना कोणत्या स्वरूपात साजरी केली जाते. ही प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. एक किंवा इतर पौराणिक कथा या दिवसाशी जोडलेल्या गेल्या आहे आणि निश्चितपणे जीवनाच्या काही पैलूंवर त्याचा प्रभाव पडतो. तर आपल्याकडे पिठोरी अमावस्याला दर्श अमावस्या अमावस्या त्याचप्रमाणे बैलपोळा अमावस्या, तर ही सोमवती अमावस्या आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला बैलांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे देवी पोलेरामाला माता पार्वतीचे दुसरे रूप मानले जाते. पिठोरी अमावस्याला विवाहित स्त्रिया आपल्या मुलांच्या आणि पतीसाठी हे व्रत करतात. पिठोरी अमावस्याला विशेष गरोदर स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. ज्या जोडप्याचा संत संततीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी माता पार्वतीची पूजा करावी. पार्वती पूजेमध्ये नवीन कपडे, दागिने आईला अर्पण केले जातात. पूजास्थान फुलाची स सजवणे सजवले जाते. या दिवशी उपवास केल्याने मुलांना उज्ज्वल भविष्य मिळतं अशी मान्यता आहे. घरातील पितृ पितरांना सुख शांती प्राप्त होते असे म्हटले जाते. तर आपल्याला या दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. आपले मुलं अभ्यासात हुशार असून देखील त्यांची प्रगती होत नसेल किंवा मुलांची नोकरीमध्ये अडचणी येत असेल किंवा अनेक अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. तर पिठोरी अमावस्येला पोळा सणाचे काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला सर्वात अगोदर सांगते. परंपरेने पोळा हा सण पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो. पोळा सण हा मुळात शेतीशी संबंधित सण आहे. या शेतकऱ्यांचा सण आहे आणि शेती आणि त्याचा कार्याचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. जेव्हा शेतीचा हंगामा संपतो तेव्हा शेताचे सर्व पैलू साजरे केले जातात. काही मान्यतेनुसार अन्नमाता या दिवशी गर्भधारणा झाली होती. असे मानले जाते की या दिवशी भातशेती दुधाने भरतात, म्हणूनच हा सण साजरा के केला जातो. या दिवशी लोकांना कोणत्याही शेतात जाण्याची परवानगी नाही. पोळा हा सण सर्वच भागामध्ये साजरा केला जातो. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या तिथीला पोळा हा सण साजरा केला जातो. पोळ्याच्या दिवशी प्रत्येक घरात खास पदार्थ बनला जातो. या दिवशी मातीची खेळणी आणि मातीचे बैल बनवले जातात. बैलांना शेताच्या प्रा प्राथमिक साधनांनी सजवले जाते. त्यानंतर त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी बैलजोडीला उत्कृष्ट सजावटीच्या सजावट करून त्याची पूजा केली जाते. पिठोरी अमावस्येचे महत्त्व थोडक्यात बघूया. पिठोरी अमावस्येला पिठोरा, पिठोर इत्यादी नावाने ओळखले जाते. पिठोरी अमावस्येला दुर्गा देवीची पूजा करण्याची देखील परंपरा आहे. पिठोरी अमावस्येला स्त्रिया संततीसाठी हे व्रत करतात. असे मानले जाते की जी देवी पार्वतीने या व्रताचे महत्त्व सर्वांना सांगितले. देवीच्या या व्रताचे शुभ परिणाम आणि या व्रताचे पालन केल्याने अशा प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात हे रहस्य सर्वांना सांगितले आहे. इंद्राची पत्नी शची हिने हे व्रत केले. तिला संतती आणि कुटुंबाची समृद्धी मिळावी या पर पौराणिक मान्यतेनुसार पिठोरी अमावस्येला संतती आणि संतती प्राप्तीसाठी दीर्घायुष्यासाठी उपवास केला जातो. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे. दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्येला प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होत नसेल किंवा शिक्षणामध्ये हुशार असून देखील अडचण येत असेल, नोकरीमध्ये प्रमोशनला अडचण येत असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला पिठोरी अमावस्याच्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबरला सोमवती अमावस्याच्या दिवशी सकाळी बाराच्या आतमध्ये करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आपले दोन मुलं असेल, तीन मुलं असेल, मुली असेल किंवा मुलं असेल, कुणासाठी आपण हा उपाय करू शकतो. तर त्या पद्धतीने आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. दोन मुलं असेल तर दोन वाट्या भात झाला पाहिजे, तीन असेल तर तीन वाट्या, एक मुलगा असेल तर एक वाटी भात झाला पाहिजे. अशा पद्धतीने तांदूळ घेऊन आपल्याला आळणी भात शिजवायचा आहे. त्यामध्ये मिठाचा कणाचा वापर देखील करायचा नाही. आळणी भात शिजवून घ्यायचा आहे. आळणी भात शिजवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मुलगा असेल तर एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे, दोन मुलं असेल तर आपल्याला दोन वाट्यांमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा तीन मुलं असेल तर तीन वाट्यांमध्ये आपल्याला तो भात विभागायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो भात काढून घेतल्यानंतर तर हा उपाय आपण सकाळी मुलं सहाला जात असतील तर सहा वाजता केला तरी चालेल किंवा आठ वाजता जाणार असतील तेव्हा केला तरी चालेल, कोणत्याही वेळेत करायचा आहे. फक्त पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी आपल्याला बाराच्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. मुलांना हा कुणाची नजरदोष लागलेला असेल किंवा मुलांना काही बाहेरील शत्रू असतील किंवा बाहेरील बाधा असेल, घरातला नजरदोष असेल, काही दुसरे अजून त्रास असेल तर ते दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, तो भात आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. मुलाला पाटावर किंवा आसनावर बसवायचा आहे.
तर आपल्याला हा सात वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा तुमची जी कुलदेवी आहे तिचं स्मरण करायचं आहे आणि हा भात उतरवून घ्यायचा आहे. ही वाटी बाहेर नेऊन गॅलरीमध्ये किंवा टेरेसवर ठेवायची आहे. दुसरा मुलगा असेल तर मुलगी असेल तर त्यांना बसवायचं आहे. त्यांच्यावरून देखील आपल्याला हा भात उतरवून घ्यायचा आहे आणि उतरवून घेतल्यानंतर तो देखील भात टेरेसमध्ये गॅलरीमध्ये आपले पक्षी खातील अशा ठिकाणी ठेवायचा आहे. मुलांचे सर्व अडचणी किंवा मुलांना काही दोष असेल किंवा नजरदोष लागलेला असेल, आईवडिलांचा सुद्धा नजरदोष लागत असतो किंवा बाहेरील व्यक्तीचा मुलाचा नजरदोष असेल, नोकरीमध्ये नजरदोषाचा त्रास होत असेल, अशा ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. फक्त दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपल्याला सकाळी फक्त हा उपाय आपल्याला सकाळी बाराच्या आतमध्ये करायचा आहे. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण दिवस चढीला जातो त्यावेळेस हा उपाय करायचा नाही. तर अशा प्रकारे दोन सप्टेंबरला पिठोरी अमावस्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी हा उपाय नक्की करा. ही वस्तू आपल्याला मुलांवरून सात वेळेस उतरवून घ्यायची आहे. तुम्ही हा उपाय मुला मुलींसाठी कुणासाठीही करू शकता. आईला मासिक धर्म असेल तर वडिलांनी केला तरी चालेल किंवा घरातील मोठ्या व्यक्तींनी केला तरी चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.